आता आमचा दसरा निघालाय थोडा थोडा, ते आवरतोय. म्हटलं मला वाटलं पडलेलं हे पाणी काढायचं एक आहे ना आणि एक पाणी याचं आहे. पाऊस इतका जास्त हाटकोर आहे ना की आता मी कपडे वाळत टाकले. हाय एव्हरीवन, कशा आहात तुम्ही सगळेजण? एक 3-4 दिवस झाले मी फक्त डेली शॉर्ट्स अपलोड करते, कारण मला ना लॉंग व्हिडिओसाठी टॉपिकच मिळत नव्हता. आणि म्हटलं आता टॉपिक असो या नसो डायरेक्ट व्हिडिओला स्टार्ट करूयात. जे आहे माझा आजचा दिवस कसं जातोय कसं नाही तो तुमच्यासोबत शेअर करते. तर आता 1:15 वाजला दुपारचा. आमचा अजून काहीच आवरलेलं नाही आहे, स्वयंपाकसुद्धा राहिला आहे, नाश्ता वगैरे झाला. आता मला स्वयंपाकाला लागायचं आणि आईचं इकडे काय चालू आहे ते मी तुम्हाला दाखवतेच, पण त्याआधी तुम्हाला गॅलरीमध्ये दाखवते काय पसारा पांगलाय. तुम्ही शॉर्ट जर बघितलं असेल तर त्यामध्ये तुम्हाला कळालंच असेल की गॅलरीमध्ये किती सगळा पसारा झालाय. आणि आता असं आहे, दसरा काढायला सुरुवात केली आहे मी. हळूहळू एक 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 आवरायचं म्हटलं, कारण आता 8-9 दिवसच राहिलेत घटस्थापनेसाठी आणि मी घट बसवते त्यामुळे मला घर स्वच्छ करावंच लागतं पूर्ण. बाकी सगळं काही बाकी आहे, फक्त काल थोडेसे कपडे धुवून काढले आईचे आणि माझे ब्लाऊज, आणि हां ब्लाऊजच धुतलेत फक्त, आणि रेग्युलरचे जे कपडे आहेत ते म्हटलं आता हळूहळू साड्या आणि अंथरुणं जे आहेत ते पण धुवून घेईल. पण होतंय असं की ऊन अजिबात पडत नाही, पूर्ण पाऊस आणि आभाळ असंच चालू आहे. सकाळी थोडंसं एक 15-20 मिनिटासाठी ऊन पडलं, आता परत आभाळ आलंय. आणि काल मी त्याचे कपडे वॉश करून टाकलेले ना ते आतापर्यंत पण सुकलेले नाहीये, एवढा आभाळ येत आहे. तुम्हाला मी दाखवतेच. शकता एवढं सर्व ब्लाऊज आमच्या दोघींचे जे आहे ते मी वॉश केलेले, आणि इकडे आमचे वरती रेग्युलरचे कपडे, त्यानंतर ना इकडे पण हेसले मी अँगलवरती पूर्ण अँगलवरती ब्लाऊज टाकलेले. आणि आभाळ तुम्ही बघू शकता एवढा आभाळ आलाय ना, पाऊससुद्धा येऊ म्हणजे येतोच आहे कधी ना कधीतरी, आत्ता पण सांगता येत नाही पाऊस केव्हा येईल. आणि हे अशा प्रकारे आमचे कपडे सुकतात आहे. तर तुम्ही बघितलंच एवढे सर्व कपडे जे आहेत ते सुकायचे बाकी आहे. अजून मला आजचे जे कपडे आहेत ते पण वॉश करायचे आहे. आजचे कपडे पण मला वॉश करायचे आणि त्यामध्ये मी म्हटलं होतं की आज अजून एक्स्ट्राच काहीतरी वॉश करेल, हे पडदे वगैरे काहीतरी, पण बघूत आता पावसावरती डिपेंड आहे सगळं. मी हेअर वॉश केलं आहे त्यामुळे माझ्या केसांमधनं अजून पण पाणी गळतंय. तर चला आता आई काय करताय हे मी तुम्हाला दाखवते आणि त्यानंतर ना मग मी स्वयंपाक करायला घेते, कारण 1:15 वाजला, वीज आल्यावरती परत भूक भूक करेल, मग आईन वेळेला नको काही प्रॉब्लेम व्हायला, म्हणून मी पटकन स्वयंपाक करून घेते. आईंचं चालू इकडे भांडे होते, हे आम्ही रेग्युलर नाही वापरत, तर जे छोटे मोठे आहेत ना ते ते वेगळे वेगळे करताय, नंतर अगोदर सर्व भांडे याच्यातच होते. आणि हे जे मॉपचं तुम्हाला दिसतंय काय म्हणता याला डब्बा डुब्बा, तर हा मी ठेवून दिलेला माझा मॉप, तुम्ही शॉर्टमध्ये बघितलंच असेल, मॉप माझा खराब झाला होता त्यामुळे मी तो यूज करत नव्हते. पण आता आईने हे काढलंच आहे, ते ह्याचंच आहे मॉपचं खालचं ते पाणी जाण्यासाठी. तर म्हटलं आता लगेच हा यूज करायला काढावं. आई अजून एक असेल असं.
आहे ना.
हां,
त्यालाच होतं.
मी तेच म्हटलं, मला वाटलं पडलेलं हे पाणी काढायचं एक आहे ना आणि एक पाणी याचं आहे. तर आता हे मी यूज करायला काढते. 3 बेल आहेत ना? 3 बेल नाही ना?
दोन पापडाचे आणि एक सांडायचे. हे इथं घेतलं मी त्या दिवशी, जालन्याला घेतलेलं. हे जाड भेटलं असं पाहिजे पोटरीचं, हे बारीकच आहे.
चपात्याचं एक बेलणं घ्यायला लागेल, ते जरा चपटच झालं.
तिकडे घेऊ आता.
हे जे तुम्हाला डबे दिसतात ते ना समोर, ते सर्व मी फ्रीजमध्ये ठेवण्यासाठी आणले भाजी वगैरे. तर हे मेडिसिन्सच्या कंपनीमधले वेगवेगळे वेगवेगळे मला सेम कलरमध्ये पाहिजे होते पण नाही मिळाले. आता अजून परत आईने इकडे 2 गोण्या काढल्या. ही जी गोणी आहे ह्याच्यामध्ये माझं थोडंसं सामान आहे. याच्यात एक फॅनची पाती आई बेडमध्ये.
असं का वेगवेगळं वेगवेगळं कशाला ठेवलं ते?
ह्या पण मला वाटतं जालन्याहून सामान आणलं का त्यावेळी ठेवलेलं आहे. बघू बेडमधलं पण काढू काय सामान आहे ते. ती आईस बॅग ठेवायची की वरती, पण फ्रीजमध्ये जागा पाहिजे त्याला, तर कोपऱ्यात ठेवायला लागेल.
ताईची तर अशा ती मग म्हणतो ती घेऊन जाय ते अशा आपण दूध कसं ठेवतो तसंच तशा बॅग होत्या प्लास्टिकच्या.
मोठ्या ताईची हा मग त्या तशा वेगळ्या राहत्या आणि ह्या वेगळ्या राहत्या, औषधासाठी वगैरे वापरल्या जाते.
आईस बॅग हां. मला म्हणतो ते नाही, मला कुठं लक्षात नाही राहिलं नंतर येताना. पाऊस यायचे दुधाचे याचे राहते तसे.
हा ना ना ते नॉर्मल राहते, त्या लगेच विरघळतात. हा हा फॅन म्हणत होते बघा मी. आमच्याकडे फॅन 3 ते 4 झालेत.
मग त्याचे पाते किती?
ह्याचे मग मी ते काय सांगते, व्हाईटचेच पाती ह्याच्यात आहे.
हा, याचे ते म्हणजे जालन्यातच आहे.
मग हा चालू आहे का बंद आहे?
चालू होता आणि त्या तिथं नव्हतं का लावलेला.
जालन्याहून सामान अंतर आणला ना. हा हा मग बरोबर याच्यात पाते आहेत मग त्याच्या बेडमध्ये. इकडे फॅन वगैरे आहे ते सगळं एकत्र करता येतं, कारण आता आमचा दसरा निघालाय थोडा थोडा <laughs> त्यावरतोय. आज घरात एवढा सर्व पसारा झालाय म्हणून मला स्वयंपाकासाठी लेट झालं असं बिलकुल नाही आहे. मी रोजच या वेळेला स्वयंपाक करते दुपारचा, असंच होतं आहे. सध्या माझं रुटीन जे आहे ते हेच आहे. सकाळी नाश्ता होतो आमचा, नाश्ता झाला की मग मी सर्व काम आवरून घेत असते. आम्ही तिघांनी खाल्लेलं असतं सकाळी, त्यामुळे मग तिघांचंही भुकेचं दुपारचं टेन्शन नसतं. थोडंसं लेट जरी स्वयंपाक झाला तरीही काही प्रॉब्लेम नसतो. त्यामुळे मग मी 1-1:30 वाजेला स्वयंपाकाला लागत असते. केव्हा केव्हा 12-12:30ला सुद्धा स्वयंपाक करून घेते. म्हणजे मग मला जो नंतरचा वेळ आहे तो एडिटिंगसाठी, व्हिडिओसाठी मिळतो.
पण मग असं होतं की एखादं शिल्लक काम निघालं ना, मग स्वयंपाक करायला मला पूर्ण 2च वाजतात. मग त्यानंतर ना मग स्वयंपाक झाला की मग आम्ही तिघंजणं लगेच गरम गरम जेवण करून घेतो. आणि कसं जेवण असं गरम असलं ना की अजून छान लागतं खाण्यासाठी. सो त्यामुळे आज बनवत होती मी भेंडीची भाजी. बरेच दिवस झाले भेंडीची भाजीच बनवली नव्हती. मला खूप आवडते भेंडीची भाजी हिरवी मिरची घालून. सो सेम तेच मी बनवली आज. आणि जरा ना माझ्याकडनं एकदम बारीक फोडी झाल्या होत्या, ती थोडीशी चिकट झाली. मग मी त्याला जास्त वेळ फ्राय केली. म्हटलं जास्त वेळ फ्राय केली की त्याचा जो चिकटपणा आहे तो निघून जाईल. त्यानंतर ना लगेच चपातीही बनवायला घेतली. चपाती बनवून झाल्याच्या नंतरनं पण मला बरीचशी कामं होती जी मला करायची. आज मला वाटतं पूर्ण दिवस माझा कामातच जाणार आहे. आणि आता जी घटस्थापना आहे ती होईपर्यंत असेच सर्व दिवस कामातच जातील, कारण दसरा काढायचा, घर क्लीन करायचं, कपडे वगैरे वॉश करायचे, बरेचसे काम आहेत. तर चला इकडे चपात्या पूर्ण करून घेतल्या आणि लगेच जेवायला वाढून घेतलं. आम्ही तिघांनी मिळून जेवण केलं. एवढे ब्लाऊज वाळलेत, बाकी तसेच आहे अजून गॅलरीमध्ये तुम्हाला दिसत असतील तिकडे. ते ब्लाऊज ओलेच होते. आईने एवढ्या ब्लाऊजच्या घड्या मारल्यात, आता आता हे ठेवून द्यायला लागतील. 4 वाजले आणि अजून पण अर्धे ब्लाऊज म्हणजे ओले ते वाळले नाहीये, तर आता ते परत टाकले. मी साड्या काढल्या होत्या काही. काय ओरडतोय हा पोरगा? साड्या काढल्या होत्या मी काही धुण्यासाठी आईच्या, तर त्या आता विचार करतोय आम्ही धुवायच्या की नाही, बघूत कसं होतंय. तर आभाळ खूप जास्त भरून आलंय, असं वाटतं आता लगेच मुसळधार पाऊस येईल. तर मला ना झोप यायला लागली. माझे सकाळचे कपडे पण राहिलेत आमचे जे रेग्युलरचे, ते कपडे पण वॉश करायचे. मग ते कपडे टाकायला जागा नव्हती म्हणून मग मी ते ढकललं. आणि आता असं झालं की आता मला खूप कंटाळा आला आणि झोप पण आली आहे. म्हटलं अगोदर चहा बनवून घेते. आता 4 वाजले, चहाची तलब झाली आहे. आता चहा बनवते आणि मग नंतर ते कपडे वॉश करून घेते. पाऊस इतका जास्त हाटकोर आहे ना की आता मी कपडे वाळत टाकले, म्हणजे साड्या धुवायचं आम्ही कॅन्सल केलं. आई बोलल्या नको धुवू, परत पावसामुळे वाळणार नाही आणि त्याचा वास येईल, आणि कम्फर्टर तर एवढ्या सगळ्या कपड्यांना नाही वापरू शकत. तर त्यामुळे मी साड्या धुवायचं कॅन्सल केलं आणि जे रेग्युलरचे कपडे आहेत ते धुवून टाकले. तर त्यातली त्यात तुम्ही बघू शकता आता पाऊस चालू झालाय.
ते काय येऊ देणार नाही त्याला, कळायचं तेच खायला लागले ते किडे.
आईचं म्हणणं आहे हे जे जास्वंद आहे ना त्याला मवा पडतोय त्याच्यावरती आणि ह्या झाडावरती पण
याला खूप त्याला खूप दिसतोय का?
काळा काळा दिसतंय ना बारीक बारीक.
नाही, पांढरं आहे.
अच्छा ते मवा तर काळा असतो ना.
हा, नाही नाही, हे पांढरे किडे ते वेगळेच आहे.
काय माहिती, ते जास्वंदाला एक कळी आली होती पण ती ना फुललीच नाही, ती ऑटोमॅटिक खाली तुटून पडली
ते असं यानेच केलं तसं, किड्यानेच केलं तसं ते.
आणि त्याला किडे लागतात. ते बघू त्याला काय ऑप्शन निघतंय का. आणि इकडे बघा, आता जस्ट तुम्हाला थोड्या वेळापूर्वी मी दाखवलं होतं की पाऊस येणार आहे किंवा येतोय असं. आता एवढा जोरात असा पाऊस चालू झाला. इकडे तर पार गल्लीमध्ये पाणी पण वाहत आहे. बघू शकता पाऊस किती जास्त पाऊस पडतोय.
साड्या वॉश करायचं कॅन्सल झालं, त्यामुळे मग या साड्या आता परत मी घडी मारून कपाटामध्ये ठेवून देते. जेव्हा ऊन पडेल तेव्हा वॉश करण्यासाठी काढेल. आणि तुम्हाला आजच्या पूर्ण व्हिडिओमध्ये फक्त कपडे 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 असंच दिसलं असेल, कारण तेच चालू आहे माझ्या सध्या घरामध्ये, त्यामुळे तुम्हाला तेच दिसतंय. चला, बाकी हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि तुम्ही तुमचा दसरा काढला की नाही ते सुद्धा मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.